ज्ञानबा-तुकाराम ज्ञानबा-तुकाराम म्हणून मंत्र जपत असतात, भजन करत असतात. हा ज्ञानोबा तुकाराम हा मंत्र कुठून आला?
याची पण एक सुंदर कथा नाही म्हणता येणार, पण एक असा समज आहे वारकरी संप्रदायामध्ये.
कथा.
एक बहिणाबाईंचा सुंदर असा अभंग आहे, ज्ञानदेव रचिला पाया तुका झालाचे कळस. याचा अर्थ असा की ज्ञानदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि तुकाराम महाराज त्याचा कळस झाले. कुठल्याही मंदिराचा किंवा घराचा आपण जे बघतो, मंदिराचीच जर रचना आपण बघितली तर सर्वात पहिले येतो पाया आणि सर्वात शेवटी तो कळस.
पाया. हं. कळस.
कळसाच्या वर काहीच नाही.
बरोबर.
मग ज्यांनी पाया रचला आणि जे या संप्रदायाचे कळस आहेत असे दोन संत म्हणजे ज्ञानोबा तुकोबा, तर यांचा जर उल्लेख केला, यांचा जर जयघोष केला तर सर्व संतांचा जयघोष केल्यासारखा होतो. म्हणून ज्ञानोबा तुकोबाचाच जयघोष संप्रदायामध्ये प्रचलित आहे.